जाहीर करावी आणि पहिला हप्ता म्हणून तातडीने पंचवीस हजार रुपये द्यावे असे जयंत पाटील यांनी म्हटलं आहे हे बघा सरकार जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा सगळे मंत्री मोदय यांचे पूर्ण मराठवाड्याचे इतर भागात वगैरे झालेले आहे आणि ते पण शेतकरी आहे याच्यामध्ये आपल्याला काय जयंत पाटलांनी मागणी केली म्हणून त्याचा राग नाही आहे पण शेवटी जी रितशील मदत दिली पाहिजे शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे ते करण्याकरता सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल शंभर टक्के की उद्धव ठाकरे होते पाहणी करायला त्यांनी म्हटले की सरसकट कर्जमाफी करा कर्जमाफी केली नाही तर मी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर आंदोलन करेल पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचे पाहणी करायला यावं त्यांच्या अश्रू पचाव्या असं त्यांनी आहे हे बघा पहिले आता पूर्ग शेतकऱ्याला उभं करणं महत्वाचं कर्जमाफी हा टप्पा पुढचा आहे पहिले आज काय स्थिती आहे ते करणं गरजेचं आहे आणि मला खात्री आहे उद्याच्या दिवशी जर कर्जमाफीची वेळ आली तर आमचं सरकार त्याचाही विचार करेल पण हे माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे याच्यावर मुख्यमंत्री वगैरे सगळी मंडळी निर्णय घेतो शेतकऱ्यांशी कर्जमुक्त करा असं संजय राऊत म्हणतात पीएम केअर फंडातून शिवसेना तर त्यांनी मुक्त केली ना दा देवेंद्र फडणवीस जे आहेत ते दिल्लीला गेले तर दिल्लीला जाताना ते त्यांचे दोन उपटसुंब जे आहेत म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना थेट ते उपटसुंब बोलले त्या उपटसुंबांना सुद्धा फडणवीसांनी दिल्लीला घेऊन जावा असं संजय राऊत बोलले संजय राऊत पटेलचा बांबू दाखवला पाहिजे शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्यांची जर कर्ज माफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय राऊतांनी दिला शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा हो आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांकरता आम्ही वन वन भटकतोय आम्ही पण काम करतोय म्हणून मी म्हटलो की पाशा पाटलांनी जे बांबूचा पिकाचा प्रचार सुरू केला आहे तो बांबू त्यांच्या हातात दिला पाहिजे उपमुख्यमंत्री दौरे सगळे रद्द झाले आहेत याचं कारण पाणी जास्त पडल्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे अगोदर पहिलं प्राधान्य शेतकरी आहे आणि त्याच्यानंतर मग दहा पाच दिवस दौरा पुढे आहे काल आपले आमदार आहेत भरत गोवाले त्यांचा पण ताप आवडला भावना आहे माझी गाडी अडवली ते मी खाली उतरून नम्रपणे शेतकऱ्याचा आहे आणि तो आमचा राजा आहे त्याच्यामुळे आम्ही दोन घास जेवतोय त्यांनी संताप केला तर काय राग आहे जो प्रेम करतो तो संताप करतो आम्ही ऐकलं पाहिजे आम्ही प्रतिनिधी आहे त्याचं नुकसान झालंय आणि त्याने जर हो ताफा अडवला तर आम्ही उतरू त्याचं समजून घेऊ सरकारच्या समोर मांडू आणि जेवढा आमच्या परीने करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू तुम्ही भाऊ बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही राहून चुकले बुलढाणा जिल्ह्यात पालकमंत्री येत नाही असं गेलेले आहेत असं काय म्हणतात झालेले आहे तर त्यात त्यांना मदत